तर नमस्कार, मी सुशील बेकरे आपले स्वागत करतो एका मराठमोळ्या चॅनलमध्ये. आता सकाळचे वाजले आहेत 8 आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की Travel Bhidu आज कुठे निघालेला आहे. पुढे जाऊन तुम्हाला ते कळेलच किंवा टायटलवरनं कळलंच असेल. तर मग चला आमच्याबरोबर प्रवासाला, कुठेही जाऊ नका, सोबत राहा. आता मी बिल्डिंगमधून बाहेर पडतोय आणि नाक्यावर भांडूप पश्चिमेकडून येणारी गाडी आम्हाला पिकअप करेल. चला, गाडी आलेली आहे आता. आता इथून आम्ही ऐरोलीला जाणार आहोत आणि एक गाडी ऑलरेडी ऐरोलीला पोहोचलेली असेल, ते सुनीलला पिकअप करतील. मग आम्ही तिथे एकत्र भेटू आणि मग पुढे जाऊन अमितला पिकअप करू.
तर नमस्कार मंडळी, मी Travel Bhidu आपले स्वागत करतो एका नव्या भागात. आणि आमचा गेटअप बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे चाललोय ते. माझ्याबरोबर आहेत आमच्या वाहनाचे सारथ्य करतात आहे विकास कदम, मागे बसलेत प्रशांत सकपाळ, हे माझे साडू आहेत, मध्ये बसलेत मंगेश मोरे आणि मागे आहेत संतोष राणे. तर चला मग आमच्याबरोबर वारीला. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. सकाळचे 9:09 झालेली आहेत. आम्ही जवळजवळ आता नेरूळला पोचलो आहे. उजव्या बाजूला नेरूळचं स्टेडियम दिसतंय. या गाडीमध्ये आम्ही 5 जण आहोत आणि आमची अजून एक गाडी आहे, ती पुढे गेली आहे कामोठ्याला, तिथे अमितला पिकअप करणार आहे. त्या गाडीमध्ये पण 5 जण आहे. मग आपण तिथे एक स्टॉप घेऊया, तिथे जमूया आणि नंतर जाऊया पुढच्या प्रवासाला. जय हरी विठ्ठल.
वारीचा इतिहास आणि वारकरी संप्रदायाची माहिती देत आहोत. म्हणून या पहिल्या भागात म्हणजे मुंबई ते फलटण या प्रवासादरम्यान मी तुम्हाला वारकरी संप्रदाय आणि वारकरी यांच्याबद्दल माहिती सांगेन आणि ती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कृपया हा ब्लॉग पूर्ण पहा आणि कुठेही जाऊ नका. आमच्या ग्रुपमधील माऊली सुनील गोळे आणि माऊली अनिल घनवट हे साताऱ्याच्या गावचे असल्यामुळे या वारीमध्ये आम्हाला त्यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या वारीच्या पूर्वानुभवाचा आम्हाला खूपच फायदा झाला. पंढरपूरचा वारी सोहळा हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव आहे. तसेच महाराष्ट्राला थोर अशी संतांची परंपरा लाभलेली आहे. याच आपल्या थोर संतांनी जीवन संसाराला सासर आणि पंढरीला माहेर असं म्हटलं आहे. संत एकनाथांनी एका अभंगात लिहून ठेवलेलं आहे की माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
आता एक्झॅक्टली 10 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आम्ही खालापूर टोल नाक्याला पोहोचलेलो आहोत. बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे आज शनिवार असल्यामुळे. आज आहे 2 जुलै आणि आम्ही आता निघालो आहोत फलटणला.
आता वारी म्हणजे नेमकं काय?
वारी म्हणजे महाराष्ट्रातील अगदी छोट्या छोट्या गावापासून सुरू होऊन पंढरपूर येथे समाप्त होणारी सामुदायिक अशी पदयात्रा आहे. ही वारी आपल्या महाराष्ट्रातील अगदी हजारो वर्षापासून म्हणजे अगदी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या अगोदरच्या काळापासून सुरू असलेली एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी या दोन्ही वेळेला होते. अगदी ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीही पंढरीची वारी होत असे. त्यांचे वडील विठ्ठलपंत पंढरीचे वारकरी होते. ते ज्ञानदेव, निवृत्ती, सोपान आणि मुक्ताबाई यांना पंढरीच्या वारीला घेऊन जायचे. याचा उल्लेख स्वतः ज्ञानेश्वरांनी एका अभंगात केलेला आहे. तसेच स्वतः नामदेवांनी विठ्ठलाच्या आरतीमध्ये या वारीचा उल्लेख केलेला आहे, जी आपण प्रत्येक गणपतीमध्ये म्हणतो किंवा ज्याला जमेल तसे कोणी दररोज म्हणत असेल तर कोणी प्रत्येक गुरुवारी म्हणत असेल, ती पांडुरंगाची आरती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. आता आठवली का बरोबर?
मुंबई पुणा हायवे पूर्ण जाम आहे आणि आता आम्हाला हे अपोजिट लेननी अलाव करतात आहेत जायला. आम्ही आता अपोजिट लेनमध्ये गाडी टाकलेली आहे. बरं झालं आम्हाला कळलं. आमच्या पुढच्या गाडीने आम्हाला सांगितलं राईटला गाडी ठेवा. आम्ही उजव्या बाजूलाच गाडी ठेवली आणि आता अपोजिट लेनमधून चाललेलो आहोत. आता बघूया पुढे काय झालंय ते. आता हे बघा, लेफ्ट लेनला काय आहे ते ट्रॅफिक का अडकल्यात गाड्या.
आषाढी कार्तिकी एकादशी किंवा इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. जो नियमित वारी करतो तो वारकरी, म्हणजे नित्यनेमाने वारी करणाऱ्या व्यक्तीस वारकरी असे म्हटले जाते. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हणतात किंवा वारकरी धर्मालाच भागवत धर्म असेही म्हटले जाते. हे जे लाखो वारकरी वारीला पायी चालत जातात त्यालाच दिंडी असे म्हणतात. या वारीमध्ये लोक आपल्या विठ्ठलाला भेटायला जाताना त्याची भक्तिगीते, टाळ मृदुंगाचा नाद, भारूड, संकीर्तन, धाव, फुगडी अशा बऱ्याच गोष्टी केल्या जातात. वारकरी धर्मात कोणत्याही कार्याची सुरुवात करताना पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष केला जातो. आणि वारकरी जसे ज्या ज्या प्रदेशातून येतात त्या त्या प्रदेशाप्रमाणे पंढरीनाथ भगवान की जय किंवा Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय किंवा जगद्गुरु तुकाराम महाराज की जय अथवा शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय अशा वेगळ्या वेगळ्या घोषणा देतात.
आता ही गाणी आपल्याला लक्षात कशी काय सगळ्यांना? आपले सगळे जवळजवळ 45 ते 50 मधले असतील ना? कारण माझी शाळा होती ना, माझी शाळा दुपारची होती, सकाळची नसायची. तर 11:30 रेडिओवरती नेहमी कामगार सभा लागायची. तर कामगार सभेमध्ये जुनी मराठी गाणी आणि ही सगळी ही भक्तिगीतं लागायची. त्यामुळे ती डोक्यात भरली आहेत ना, त्याचं लिरिक्स A to Z पूर्ण माहीत नाही आपल्याला, पण एक कडवं सुरू झालं ना की त्याचं पूर्ण आपल्याला माहीत पडतं. पुढचं कडवं सुरू झालं की आपल्याला माहीत पडतं. पण सगळी डोक्यात बसलेली गाणी आहेत फिट एकदम.
सकाळी सकाळी पण लागायची 6
हा, सकाळी पण, सकाळी ती.
वाजता.
हा.
आताचं जनरेशन
हरी पाहिना
येतात, नवीन गाण्याचं
6 वाजता आकाशवाणी चालू व्हायची आणि ती 7 वाजता बातम्या, म्हणजे बरोबर कळायचं की 7 वाजलेत घड्याळ.
रे. हा, म्हणजे आपली पिढी अशी आहे की जेव्हा तेव्हा TV पण नव्हता, लँडलाईन घ्यायला हा घ्या ना फोन घ्या ना.
फोन करायला जायचं 1 रुपया, 1 रुपया होता. माझ्या गावी शेवटी ना लँडलाईन आलाच नाही. मी अप्लाय करून 10 वर्ष झाली, शेवटी मोबाईल आला.
हो शिट, काय ट्रॅफिक आहे.
लँडलाईन नाही आला. लँडलाईन नाही, बरोबर. नाही, BSNL नाही दिला.
ही सगळी गाणी जी आहेत ना जुनी, हे सगळी भजनं वगैरे आहेत ना, आता तर माहितीच नसतील म्हणजे.
मधल्या एकाच फक्त आहे.
हरी अवघा पुरा.
हो.
काय करता यार हे लोकं?
दुपारचे 12 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही पुण्याचा
वरती पडायला पाहिजे होती.
ए ही कशाला धुंदी आली.
चांदणी चौक एरिया क्रॉस केलेला आहे आणि आता इथे पावसाला सुरुवात झालेली आहे जोरदार.
हा.
मस्त काळे ढग आले समोर बघा. आता दुपारची 1 वाजून 8 मिनिटं झालेली आहेत. आम्ही पुणे पूर्ण क्रॉस केलेलं आहे आणि आता बहुतेक कात्रजला पोहोचतोय. कात्रजचा बोगदा येईल पुढे. हां बरोबर आहे, आणि मित्रांनी बरोबर सांगितलेलं आहे, हा कात्रजचा बोगदा आहे, 500 मीटरवर आहे. तर चला मग बोगद्यातून जाऊया आपण आता. ते गाणं लावलंय काय? गारवाचं गाणं लागलंय? हा, मला वाटलं माझा फोन आला की काय, माझी रिंगटोन आहे ती. <laughs> मी फोन काढला बॅगेतून बाहेर. हा तेच म्हटलं, म्हणून मला वाटलं माझा फोन बॅगेत आहे ना. आता 1 वाजून 17 मिनटं झालेली आहेत. आम्ही खेड शिवापूर टोलला पोचतोय. दुसरी गाडी पुढे गेली आहे, मला बहुतेक टोलला लागलेली आहे ती. आम्ही त्यांच्या मागोमागच आहोत. हा आहे खेड शिवापूर टोल नाका.
अरे
आता दुपारचे 1:45 झालेले आहेत.
संतोष, केळी वगैरे काय घ्यायची? आहेत ना? नाही नाही
आज लेफ्ट आहे रे बाबा. दोन लेफ्ट होत आहेत.
दुपारचे 1:45 झालेले आहेत. आम्ही शिरोळचा लेफ्ट घेतलेला आहे
पंढरपूर रोड.
आणि आता फलटण रोडला लागलेलो आहोत. आता इथे कुठला डॅम आहे? वीर डॅम आहे.
वीर आहे.
त्या वीर डॅमच्या इथे आम्ही जेवायला बसू, चांगली जागा बघून. हां चला मग, आमचं ठरलेलं आहे की वनभोजन करायचं आहे, तर मग या तुम्ही पण जेवायला.
नाही, चांदोबाचा लिंब तो एक ते कुठे आला याच्या पुढे?
कुठे याच्यावर ते फलटणचं आहे.
इकडेच आहे ते, हाच रोड आहे ना?
आज रोड पण तो पालखीचा रोड ना, पालखीच्या रोडवरती येतं आपण लोणंद.
हा.
फलटणचं होतं ना.
हा राईट, लोणंदच्या पुढे नाही का तो चांदोबाचा लिंब?
पण हा पालखीचा रोड नाही आहे, लोणंदला जातो ना, जेजुरी लोणंद पालखीचा रोड.
हा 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 बरोबर.
मागच्या वेळेला थांबलो होतो ना चांदोबाच्या लिंबा, ते शाळेमध्ये ना काही शाळेमध्ये थांबलो ना गेल्या
हा हा हा. तुकाराम महाराजांच्या पालख्या वगैरे होत्या.
पालखीला.
ते सुरुवातीला आम्ही आलो तर चांदोबाच्या लिंबपर्यंत तिथे उभं रिंगण झालं होतं.
ते पुढे होतं, एकदम पुढे.
गेला नाही का तुझ्या
आज रिंगण नाही.
असेल रिंगण झालं असेल, सकाळीच होतं माझ्या ते.
कुठे?
हो.
उभं होतं ते काल झालं असेल.
काल झालं.
ते याच्यापासून लोणंद नंतर होतं हे, ते उभं होतं
हा टीव्हीवर दाखवत होते.
हो काय?
लोणंद फलटणच्या मार्ग.
आता आमचे पालखी आणि पालखीच्या मार्गाबद्दल डिस्कशन चालू होते. Mauli अनिल यांनी आम्हाला त्याबद्दल बरेच मार्गदर्शन केले. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. आम्ही ज्या पालखीमध्ये सामील होणार होतो किंवा ज्या पालखीचे आम्हाला दर्शन घ्यायचे होते ती पालखी होती माऊलींची, म्हणजेच आळंदी ते पंढरपूर अशी जाणारी श्री.
नाही नाही, ST स्टँडच्या इथनं नाही.
हे ST स्टँडचे येते सर्व.
ते फलटण त्याला पाठव ना पुढे, गोळीला पाठव पुढे.
आणि डिवायडर वगैरे काढलाय, डिवायडर वगैरे काढला.
कुठे आहे गोळी?
हे बघ, हे ST stand आहे,
विमानतळ विचार नाही ना कोणाला तरी.
ST stand. मला विचार कोणाला पण.
तर आता दुपारचे 3:45 वाजलेले आहेत. आम्ही फलटणला पोचलेलो आहोत आणि आता इथे महाराजांची Palakhi मुक्कामाला कुठे आहे ते स्थान आम्ही शोधतोय. बहुतेक विमानतळ रोड असं आम्हाला कळलेलं आहे. तर आम्ही थोडंसं इथे तर टोप्या वगैरे घेऊ ज्यांना पाहिजेत त्यांना, आणि आता डायरेक्ट पालखीच्या दर्शनाला जाऊ. तर मग आता आपण भेटूया पालखीच्या दर्शनाला.
ज्ञानेश्वर माऊलींची Palakhi ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षात किंवा वद्य पक्षात अष्टमीला आळंदीहून निघते आणि ती आषाढ महिन्याच्या एकादशीला म्हणजे आषाढी एकादशीला पंढरपूर येथे पोहोचते. ह्या वर्षीच्या इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे म्हणजे 21 जूनला आळंदीहून ही Palakhi निघणार होती आणि आषाढी एकादशी म्हणजे 10 जुलैला ही Palakhi पंढरपूर येथे पोहोचणार होती.
आता डोळ्यावर सगळं हे जाते ना आपल्या.
आपल्याला कोणतरी ते हे लावणारा भेटला पाहिजे.
त्यांच्या पादुका दर्शनासाठी आम्हाला रांगेचे शेवटचे टोक काही सापडले नाही. शेवटी आम्ही ठरवले की मुखदर्शन घ्यायचे आणि पंढरपूरला रवाना व्हायचे.
हा जो समोर तंबू दिसतोय, ह्या तंबूमध्ये माऊलींच्या पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आम्ही इथूनच दर्शन घ्यायचे ठरवले. तर आम्ही माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेऊन निघालो ते पंढरपूरच्या दिशेने. तर मग या वारीमध्ये आमच्या सोबतच राहा, कुठेही जाऊ नका. आता आपली भेट पुढच्या भागात. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पाहत रहा Travel Bhidu.